नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील कालवडींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार, मोडनिंब बाजार, बारामती बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील गायींच्या किमती आणि कालवडींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कालवडींच्या किमती जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. हो, तुमच्याकडली गाई? नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कुर्डू. किती वर्षाची कालवड आहे? एक वर्षाची. दाताला आजच आहे. गाभण वगैरे काय आहे का? 1.5 महिना झाला लावली. बरं बरं. किती किंमत सांगता हिची? 40,000. बरं बरं. कमी जास्त काय होईल काय समोर आल्यावर? मोबाईल नंबर सांगा की. 976305 0058. तर मित्रांनो, बघू शकताय, आदत कालवड आहे. 1.5 महिन्याची लावलेली आहे. कालवडीचं हाईट वेट बघू शकताय तुम्ही, बॉडी स्ट्रक्चर.
30,000. 30.
30,000 रुपये. तिचं
हिचं 25,000 रुपये.
25,000. फरक बघा, 30,000ची कालवड आणि 25,000ची, 5,000चा डिफरन्स कशामुळे आहे? कारण तिला चमक आहे आणि एकदम म्हणजे रूप मोडलेलं नाही त्या कालवडाचं. आणि हे कालवड थोडे मरकी केस आहे, ते तयार व्हायला वेळ लागेल, त्याच्यामुळे 5,000 कमी आहेत. ते पाठीमागची
हिचं 20,000.
त्याचं 20,000, कारण थोडं लहान आहे आणि खराब पण आहे. आणि मधलं त्याचे 20,000.
त्याचं 20,000.
ते चांगलं आहे, पण 20,000 का? तर त्याचा कलर आणि याचा कलर मध्ये डिफरन्स आहे. ते F1 कलरचा आहे, काळा बांडा पॅच आहे, तर त्याच्यामध्ये पण फरक आहे. तो फरक जाणून घ्या. काळा बांडा आणि F1 त्याच्यामध्ये फरक आहे. जोड कसं सांगितली?
ते 30,000 सांगाय.
सांगायला 30,000. एकदम व्यवस्थित किमती सांगितल्या, किमती कमी जास्त होणार आहेत. नंबर तुम्ही घ्या एकदा.
Mobile number?
9168 33 85 37.
हां हां.
कालवडी बरोबर रेडी पण आले बघा बाजारात. पंढरपूर आहे, पंढरपूर आहे बघा. शिंगामध्ये बघा कसे एकदम जोरात रेडी आहे. नाथखोळा एकदम काळा कलर मस्त. कितीला आणले, म्हणजे कितीला देणार?
18,000 सांगायला, कमी जास्त होईल. कान फक्त केलेलं नाही हा?
किती वर्षाचे? किती वर्षाचे?
वर्षाचे. कान केल्यावर नाथखोळा रेडी होणार आहे बघा. आणि 18,000 कमी जास्त होईल. नंबर 99 70 26 74 75.
99 26 74 75.
यांच्यासोबत कालवड किती येतात? एकच आहे का? एकच आहे कालवड. काय सांगितलं कालवडाचं? 18,000. रेडीचे पण 18 आणि कालवडीचे पण 18. कालवड पंढरपुरी आहे. कुणाला घ्यायची असेल रेडी तर चाल घ्या. कालवड पण चांगला आहे.
त्यांना जेड हाणा लागले.
तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. काय सांगितलं याचं?
याचं 15.
15,000 फक्त.
हा,
बर, दाताला आदत आहे आणि 6-7 महिन्याचा असेल.
आदत आहे. हा.
बघू शकता, बांड बुंड आहे बघा. 18,000 फक्त. नंबर सांगा की.
76 20 83 61 34.
हा, 76 20 83 61 34.
61 34.
तुमच्याकडच आहे का?
हा,
खोंडी बारक
आपल्या
तर राम राम. किती आणलेत आज?
दोन आहे, दोन.
दोन आणलेत बघा. चंगू मंगू आणलेत. काय सांगितलं याचं?
हे दोन्ही सांगतो 30,000.
दोन्हीचं 30,000. कमी जास्त होईल बघा.
काय होईल की?
भांडी बुंडी आहे ते पॅच मधले आहे ते, काळा बांडा पॅच आहे.
प्याच आहे ती.
चांगले आहेत. नंबर सांगा.
99 75 48 56 19.
हा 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 19. कालवड आहे बघा. कुठल्या गावावरून आले? आयरगावचं आहे काय? गाडगे जाधव. काय सांगितले किंमत? 20,000 सांगा सांगितले बघा. शेतकऱ्याचं कालवड आहे. कसं आहे बघा, एकदम चमकबाज आहे. शिंगटा आहे पण चांगला आहे कालवड. कातणीलाही मोह आहे एकदम. घरचंच असेल याची आहे. किती चालते?
नाही, असं बारकं सांभाळायला.
बारकं सांभाळायला घेतलं होतं, आता विकायला आणलंय. बर, फळकाव कालवड आहेत. मामा तुमचे आहेत काय? शेतकऱ्याचे कालवड आहेत बघा हे दोन. नादखुळा. काय सांगितले कालवडांची किंमत? कालवडाची किंमत 50,000 जोडीचं. फळकाव कालवड आहेत, भांडी बुंडी एकदम जोरात. 50,000 फक्त. याला म्हणतात शेतकरी नादखुळा. बघा कासला बिसला एकदम जोरात आहे ती. मोडनिंब बाजारामध्ये जर तुम्ही आला असाल तर नक्की विजिट करा. असे आपल्याला व्यवस्थित मिळते. 1 ते 2 महिन्यामध्ये कालवडी माझ्यावर येण्यासारख्या कालवडी आहेत त्या छाती लेवलच्या.
ते सांगता मामा.
राहिला का का मामा ते 50
नाही राहिला.
घ्यायचं काय खरं
मागायचं.
बघू शकता अजूनही कालवड आहे ती बघा. तुमच्या आहे ती मामा? कुठलं गाव?
लवळ.
लवळची आहे ती बघा. शेतकऱ्याची कालवड आहे ते. या सगळ्या बांड्या भुंड्या जाय त्या.
काम करतो पुन्हा पण.
काय सांगितलं यांचा दर?
हे सांगितलं 15 ह्यांच्या 10.
15 आणि 10 10 20ला जोडी. एकदम मापात किमती सांगितलं बघा मामाने. तर आपल्याला शेतकऱ्याच्या कालवडी, शेतकऱ्याच्या कालवडी बरोबर आहे, मापात मिळणार आहे त्या बघा.
आपण शेतकरी आहे, काही व्यापारी नाही.
आज सकाळ सकाळ लवकर येऊन खायला बियला टाकून एकदम व्यवस्थित केलेलं आहे आणि किमती पण व्यवस्थित लावलेल्या आहेत. तर एकंदरीत असा मोडनिंबचा बाजार आहे. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.